maharashtra.
नमस्कार. वा, मस्त डेकोरेशन झालंय.
हो, गणपतीचा सगळा उद्या गणपती बसणार ना.
वा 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 वा, छान छान छान.
बसा, बस बाबा बस.
हो हो हो, येस येस, धन्यवाद.
मोदक खायचे आहेत का नाही?
बनवलेत का तुम्ही?
बनवायचे आहेत, तुला शिकवायचा पण आहे.
चला,
शिकतोस की नाही? घरी काम करतोस का नाही?
आधी यायचं मला, आता येत नाही.
आता नाही येत ग बाई, मग खायचं तरी काम बरोबर आहे.
तुम्ही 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 खायचं काम बरोबर आहे, तुम्ही शिकवताय तर चला.
मग चला चला बाबा,
मजेत मजेत आजी, तुम्ही कशा आहात?
मी बरी आहे, मजेत आहे. मग तू उंच आहे, काय काय बनवता येतं?
सांगा कसं करायचं. मला बटाट्याची बटाट्याची भाजी येते, वरण भात येतो
अरे वा, हा, आणि आईला मग मदत आहे भरपूर.
आणि हा हा हा
बरं हे बघ, आधी पहिली ही पोळी केली, बरोबर आहे. आधी हे सारण केला, म्हणजे नारळ किसवला, परत त्याचं गूळ, थोडीशी खसखस, ड्रायफ्रूट हा सगळा मिक्स करून थोडासा गरम केला आणि बाजूला ठेवला.
ओके, हा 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 ओके,
नंतर मग हा पीठ जो आहे ना तांदळाचा, त्याला बॉईल केला असं म्हणजे, आणि मग नंतर हे बघा आता नीट बघ.
हम्म, बरोबर. हा, नीट बघतो.
हा बघ आता, आता मला पण नाही येत, जर चुकत असेल तर मला सांगा बाबा.
<laughs> तुमचं परफेक्ट आहे एकदम,
बघ काहीतरी चुकतंय माझा. पांडुरंगा, मला ना पांडुरंगा बोलायची सवय आहे बाबू. तुझे मम्मी पप्पा पप्पा कसे आहेत बाळा?
एकदम छान, एकदम छान. ते पण आता घरी बनवत आहेत.
नक्की. हां, आणि मग काय बोलत होती, शिक्षण कुठपर्यंत झाला?
माझं आता मास्टर्स मी शिकलो इंजिनिअरिंगचं.
इंजिनिअरिंगचा. कुठे?
येस, मी अमेरिकेतनं शिकून आलो.
mumbai मध्ये? अमेरिकेत ना. माझा मा नातू पण अमेरिकेत जाणार आहे.
काय म्हणताय? अरे वा, अरे वा वा वा,
हो, एल एल बी झाला यंदा. हो, बघ बरोबर आलाय काय?
परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
नक्की? काय खरं नाही मग. ठेवतोस जर तुझ्या हातात घे एक, बनव.
घ्या, तुम्ही मला सांगा कसं बनवायचं.
हो हो, घे चमच्याने याच्यात ठेव. हां, अजून थोडासा ठेवलास तर. हां बरं, आता मी कसा केला असा असा. हां, अरे वा, माझ्यापेक्षा चांगला.
तुमच्यापेक्षा चांगलं नाही हो, चुकलं तर जरा सांभाळून घ्या.
नक्कीच येणार. अरे बापरे, मला सांभाळून घे म्हातारीला. अरे वा, असं शिकला माझा पोरगा.
पुढे काय करू आता?
आता हा बघा असा करायचा आहे ना, असा आला, थोडासा आला.
थोडंसं जमलं, तुमच्या एवढं नाही पण जमलं थोडंफार.
हो तर काय, जमलं जमलं.
चव तशीच लागेल.
आता चांगली लागेल. आता ह्याच्यात ठेवायचं आहे.
ओके,
नाही तसं नाही, एक एक उचलून ठेव.
एक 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 उचलून ठेवायचं.
हो, नाही तर मग सगळा गोळाच होईल ना.
येस,
पण बाकी काय लग्ना बिग्नाचा कसा काय?
करायचंय आता.
कधी?
तुमच्याकडून ओळखीत मुलगी आहे तर सांगा.
तुझी मैत्रीण कोण असेल तर सांग. तर काय अमेरिकेला जाऊन आलेले ते काय असेच असतात काय? बरं, राजकारणात कसं काय बा?
आधीपासून होतो, कॉलेजच्या वेळेपासून.
अरे बापरे. पण ह्याला आता लागणार दहा पंधरा मिनिटं तरी लागतील.
आता याला किती वेळ लागतो आजी?
दहा.
खाऊनच जाऊया मग.
हो, तयार तर आहे बाळा. खातोस?
द्या.
भरू?
द्या.
आजी आज सकाळपासूनच बनवते मोदक.
आ कर, आ कर, मी भरवतो.
येस.
आ कर, आ. अरे.